नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस किसान चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पाहायला आलेलो आहोत डोंगरातील गवत कापणी म्हणजेच वाळलेली गवताची कापणी. ही गवताची कापणी आपण मशीनच्या साहाय्याने करणार आहोत. तर हा तुम्ही पाहू शकता आमचा एक एकरचा हा पूर्ण क्षेत्र आहे. तर यामध्ये हे वाळलेले गवत आहे डोंगरामध्ये. तर ते आज कसं कापायचं, ग्रास कटिंग मशीनच्या साहाय्याने कसं कापायचं, त्याला खर्च किती लागतो, त्यानंतर किती वेळामध्ये आपण किती कापणी करू शकतो याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही आमच्या एस किसान चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही शेजारी बेल आयकॉनचं जे चिन्ह आहे ते सुद्धा दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ ज्यावेळी आम्ही अपलोड करीन त्यावेळी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकताय, हे आहे grass cutting machine. हे फोर स्ट्रोक इंजिन मशीन आहे. तर हे मशीन तुम्ही आता जवळून पाहू शकता. हे पहा, या मशीनला एक ऑइल टँक आहे. हे पाहू शकता, हा ऑइल टँक. या ऑइल टँकमध्ये आपण ऑइल टाकू शकतो. त्याचबरोबर हे पेट्रोलचा टँक आहे. या पेट्रोल टँकमध्ये आपण पेट्रोल टाकायचं आहे. त्याचबरोबर हे इंजिनचा प्लग वगैरे आहे. हे इंजिनचे स्टार्टर आहे, याला दोरी ओढून आपण स्टार्ट करू शकतो. रिक्षाच्या इंजिनसारखं याचं स्टार्टर आहे. हे मशीन आहे पूर्ण grass cutting machine. ह्या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे फोर स्ट्रोक इंजिन असल्यामुळे याचा ॲव्हरेज खूप चांगला आहे. मित्रांनो, आता आम्ही एक एकर जो पूर्ण आमचा गवताचा प्लांट आहे तो आम्ही कापत आहे, तर आम्हाला दिवसाला शंभर रुपयाचं पेट्रोल लागतं. हे पाहू शकता तुम्ही, याचा ऑन ऑफचा स्विच आहे. हा मशीन बंद करताना ऑन ऑफ आपण करू शकतो. ही याची लिव्हर आहे. तुमचं पात्याचं स्पीड वाढवण्यासाठी कमी करण्यासाठी ही लिव्हर आहे. ही लिव्हर जशी तुम्ही प्रेस कराल तसं तुमचं पातं स्पीडने फिरू लागतं. हा त्याचा हँडल आहे, हा स्विच आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे त्याचं पूर्ण हँडल आहे कटिंगचं. हे आपण धरण्यासाठी एक त्यांनी हँडल दिलेलं आहे आपल्याला, त्यामुळे आपण तो उभा बार जो आहे तो आपण डावीकडून उजवीकडे फिरवू शकतो. हे त्याचं पातं आहे, कटिंग प्लातं. तर मित्रांनो, हे ब्लेड आहे ते दहा इंची आहे. या मशीनसाठी आठ इंची, दहा इंची, बारा इंची असं आपण पातं वापरू शकतो. हे वुडन कटिंग मशीन आहे. वुडन वुडनचं पातं आहे, म्हणजे जे आपण लाकूड कापण्यासाठी वापरतात ती पातं आहे. कारण का याच्यामुळे कापणी एकदम फास्ट होते, म्हणून आम्ही वुडनचं वापरले आहे. तर ग्रास कटिंगसाठी पातं वेगळं असते मित्रांनो, त्याला कोणतेही पॉईंट नसतात पुढे, पण ह्या पात्याला एक्स्ट्रा वुडनमुळे पॉईंट असतात. त्यामुळे हे ग्रास कटिंग जे होतंय ते एकदम स्मूथली आणि फास्ट होते आणि गवतसुद्धा एकदम शार्पली कटिंग होते आणि हे पातं लवकर खराबसुद्धा होत नाही. पात्याची किंमत थोडी जास्त आहे या नॉर्मल पात्यापेक्षा, पण हे पातं खूप चांगलं आहे. हे जी टी शक्तीचं मशीन आहे, हे पाहू शकता तुम्ही. याला मागे एक बेल्ट आहेत अडकण्यासाठी, आपण हे पाठीवर अडकून मशीन चालवू शकतो. हे बेल्ट आहेत, आपण पाठीवर या मशीन अडकायचं आहे. हे मशीनचं. आणि मित्रांनो, या मशीनचा आवाज सुद्धा खूप कमी आहे. फोर स्ट्रोक इंजिन असल्यामुळे याचा आवाज सुद्धा जास्त येत नाही. टू स्ट्रोक इंजिनचा आवाज खूप मोठा येतो, कर्कश आवाज येतो, याचा आवाज जास्त येत नाही. आणि ॲव्हरेजला ॲव्हरेजच्या दृष्टिकोनातून हे मशीन खूप चांगलं आहे. टू स्ट्रोक इंजिनपेक्षा फोर स्ट्रोक इंजिन कधीही ॲव्हरेजसाठी चांगलं असतं. त्यावेळी तुम्ही घ्यायचं असेल तर फोर स्ट्रोक इंजिनच घ्या, टू स्ट्रोक इंजिन तुम्ही घेऊ नका, ॲव्हरेज कमी आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकताय, हा आमचा एक एकरचा पूर्ण गवताचा माळ आहे. यामध्ये एक एकरमध्ये पूर्ण गवत वाढलेलं आहे. आणि मित्रांनो, कसं असते, सर्व गवत काय पूर्ण उभं नसतं, ते थोडं पडलेलं असते. वाऱ्यामुळे किंवा पावसामुळे, वादळामुळे थोडं गवत पूर्ण पडलेलं असतं. ते गवत सुद्धा आपण याने कापू शकतो. पडलेलं गवत सुद्धा या मशीनने मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने आपण कापू शकतो. जे आपल्याला विळ्याच्या साहाय्याने सुद्धा खुरपक विळ्याच्या साहाय्याने सुद्धा आपल्याला जे कापता येत नाही गवत, ते गवत सुद्धा आपण या मशीनच्या साहाय्याने पूर्णपणे कापू शकतो. म्हणजे काही काही पडलेलं गवत असते, विळ्याच्या साहाय्याने आपल्याला कापता येत नाही, खूप त्रास होतो. ते मशीन ते गवत सुद्धा आपण या मशीनच्या साहाय्याने खूप चांगल्या पद्धतीने कापू शकतो. हे पाहू शकताय तुम्ही, कापलेलं गवत व्यवस्थितरित्या मागे गोळा करून ठेवलेलं आहे. आणि हे जे गवत आहे ते एका साईडला पडत जाते. हे पहा, हे थोडं गवत पडलेलं आहे, थोडं उभं आहे. त्यामुळे मशीनच्या साहाय्याने खूप सोप्या पद्धतीने आपण ते गवत पाडू शकतो. हे पाहू शकता, सर्वच गवत काय मित्रांनो उभं नसतं, हे गवत पूर्ण पडलेलं आहे. हे बघा, हे गवत सुद्धा आम्ही या मशीनच्या साहाय्याने पूर्णपणे कापतो आणि याची कापणी सुद्धा खूप छान होते, विळ्यापेक्षाही खूप छान याची कापणी होते. हे पहा, हे पहा, हे गवत कापणी आता चालू आहे. हे पाहू शकता, हे मशीन जसं आपण मगाशी पाहिलं की ते हँडल धरून त्याची लिव्हर वाढवून आपण फक्त उजवीकडून डावीकडे मशीन उजवीकडे उजवीकडून डावीकडे फक्त ते हँडल आपल्याला फिरवायचं असतं. त्यामुळे खालचं जे फिरणारं पाता आहे ते गवताला कापून ते एका साईडला गवत पडत जातं. आणि हे बघा, हे मागाई जे गवत फक्त गोळा करत त्याच्या लहान लहान पेंड्या आपण करू शकतो किंवा अखंड ओझं सुद्धा आपण त्याचं घालू शकतो. फक्त पडलेले गवत आहे ते विळ्याच्या साहाय्याने गोळा करून आपल्याला फक्त पाठीमागे ठेवत जायचं आहे. हे बघा, मशीनने गवत एका साईडला व्यवस्थितरित्या पडत जातं. हे गवत विस्कटत सुद्धा नाही, एकदम व्यवस्थितरित्या हे गवत पडत जातं. तर मित्रांनो, आम्हाला ह्या पूर्ण माळासाठी जो एक एकरचा आमचा हा माळ आहे, या माळासाठी आम्हाला सात ते आठ माणसं दोन ते तीन दिवस आम्हाला लागत होती. पूर्वी सात ते आठ मजूर तीन दिवस आम्हाला हे गवत कापण्यासाठी लागत होतं. त्या मजुरांची हजेरी जी असते ती शंभर रुपये हजेरी पर डेची असते. त्यांना जेवण, नाश्ता वगैरे सर्व त्यात त्यामध्ये पुन्हा आणि एक्स्ट्रा आम्हाला द्यावं लागतं. तर आता ही पूर्ण एक एकराची जी कापणी आहे आम्ही मशीनच्या साहाय्याने फक्त दोन दिवसामध्ये तिघेच माणसं करतो. तिघं माणसं म्हणजे घरचीच तिघं माणसं आम्ही हे करत असतो. त्यामध्ये मशीन चालवणारा एक माणूस आणि पाठीमागे गोळा करणारा एक माणूस, असे दोन माणसं ऍक्च्युली हे काम करत असतात. तर मित्रांनो, ह्यामध्ये आम्हाला दिवसभरासाठी मशीन जर फुल टाइम सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मध्ये थोडा ब्रेक धरून जर आम्हाला हे मशीन कंटिन्युअस आठ तास जर चालवायचं असेल तर आम्हा आम्ही ह्या टा मशीनची जी टँक आहे ही सातशे मिलीची टँक आहे, ही आम्ही तीन वेळा फिल करतो. तीन वेळा फिल म्हणजे तर आम्हाला दोन लिटर पूर्ण दिवसासाठी दोन लिटर फक्त आम्हाला पेट्रोल लागतं. तर आताच्या रेटप्रमाणे दोन लिटरमध्ये आमचं पूर्ण गवत कापलं जातं. तर दोन लिटर आणि दुसऱ्या दिवशी दोन लिटर असं चार लिटरमध्ये आम्ही पूर्ण एक एकराचा माळ कापून टाकतो. तर ह्यामुळे किती कॉस्ट कटिंग झालं तुम्ही विचार करू शकता, किती आमचे पैसे वाचले, किती वेळेची बचत झाली ही सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे मित्रांनो पाहू शकता, हे फिरणारं पाता आहे, ते गवत कसं कापत जाते. हे जरी या माळामध्ये दगड जरी असली तरी त्या दगडांना काही फरक या मशीनवर होत नाही. ते फक्त दगडावर पातं जरी घासले तरी ते पातं खराब होत नाही. फक्त आपण थोडंफार दगडापासून जरासा सावध राहायचं, म्हणजे जास्त करून दगडावर धडकवायचं नाही. पण बऱ्यापैकी जरी चुकून धडकलं, कारण का डोंगराचा माळ आहे त्यामुळे दगड तर क्षेत्रामध्ये असणारच, पण थोडीफार दगड याला जरी लागली तरी या पात्याला काही जास्त इजा होत नाही. तरी हे पूर्ण एक एकर मधलं गवत कापण्यासाठी आम्हाला हे एक पातं पूर्ण लागतं आम्हाला. हे पातं काय झिजत नाही मित्रांनो, पण यावर जे पॉईंट असतात वुडन कटिंगसाठी जे पॉईंट वापरले जातात ते पॉईंट असतात, ते पॉईंट याचे नंतर झिजत जाऊन या पात्यामध्ये या पा-, पात्याचा जास्त वापर नंतर आपण करू शकत नाही. त्यामुळे गवताचा जास्त म्हणजे व्यवस्थितरित्या कटिंग होत नाही. म्हणून एक एकरासाठी आम्ही पूर्ण जे पातं वापरतो या पात्याची किंमत आता साडेतीनशे रुपये आहे. ही दहा इंची पाता आम्ही घेतलेला आहे. हे इंचामध्ये याचा फरक पडतोय, आठ इंचीचा रेट वेगळा, दहा इंचीचा वेगळा, बारा इंचीचा वेगळा. बारा इंची पातं सुद्धा चालते मित्रांनो, पण बारा इंची पातं वापरल्यामुळे मशीन थोडं जरा हातामध्ये व्हायब्रेशन करते, कारण का मोठं पातं आकार मोठा असल्यामुळे ते मशीनला थोडं हँडलिंग करते. त्यामुळे दहा इंची पातं सुफिशियंट आहे आणि दराच्या हिशोबाने सुद्धा चांगला आहे, कारण दहा इंचीचा रेट हा साडेतीनशे रुपये आम्ही हे पातं आणलेला आहे. आणि त्यामध्ये जे मग तुम्हाला ऑइल टँक मी दाखवला, तर त्या ऑइल टँकमध्ये सुद्धा आपण जर दिवसभरासाठी आठ तास जर फुल वर्किंग केले तर आठ तासामध्ये आपल्याला ती ऑइल बदली एकदा तरी करावी लागते. ऑइल काय जास्त मित्रांनो लागत नाही, पन्नास मिलीचा फक्त टँक आहे ऑइलचा. पन्नास मिली का ऑइलची जास्त कॉस्टिंग नाही, पन्नास मिली ऑइल फक्त आपल्याला तीस ते चाळीस रुपयेमध्ये उपलब्ध होते. टी फोर्टी टी फोर्टीचं इंजिन असतं, टी फोर्टीचं ऑइल असतं ते.
त्यामुळे ती ऑइल का जास्त आपल्याला कॉस्टली नसते. मग फक्त ती ऑइल आणि पेट्रोल हा दोनच खर्च, आणि पातं काय वन टाइमच आहे. पेट्रोल फक्त आपल्याला दोन लिटर दिवसाचं आणि ऑइल एक पन्नास मिली असं धरलं तर आपला हा दिवसाचा कॉस्टिंग आहे. तर हे मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा पूर्ण प्लांट जो आहे हा पूर्ण एक एकर मधला, आता शेजारी तुम्ही पाहू शकता की दुसऱ्या प्लांटमधली जी लोक आहेत दुसऱ्या माळामध्ये ती हाताने गवत कापत आहेत, विळ्याच्या साहाय्याने गवत कापत आहेत. आमच्या बरोबर वन फोर्थ त्यांचा माळ आहे, वन फोर्थ म्हणजे दहा गुंठ क्षेत्र आहे त्यांचं. तर त्यांना सहा माणसे त्यांनी घेतलात. आज त्यांचा दुसरा दिवस, ते अजून गवत कापत आहेत. आमचा हा पूर्ण एक एकरचा म्हणजे त्यांच्या चार पट जास्त मोठा माळ असून आम्ही दुसऱ्या दिवशी आज आमचा माळ पूर्ण संपत आलेला आहे. तरी त्यांनी सहा माणसे घेऊन सुद्धा त्यांचा माळ पूर्ण संपलेला नाही. मग मित्रांनो या यावरून तुम्ही कल्पना करू शकता की या मशीनची किती फायदा आपल्याला होऊ शकतो आणि लोकांना हे किती फायदेशीर होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हे मशीन घेऊ शकताय आणि याचा वापर भरपूर ठिकाणी सुद्धा करू शकताय तुम्ही, हे पाहू शकताय. मित्रांनो या ग्रास कटिंगचा फायदा फक्त ग्रास कटिंगसाठीच नाही तर भरपूर आपण बाजरी कापण्यासाठी, मका कापण्यासाठी, त्याला पुढे वेगवेगळे ॲक्सेसरीज बदलली की नांगरण्यासाठी, कोळपण्यासाठी भरपूर ठिकाणी याचा वापर करू शकतो. त्यामुळे हे मल्टीपर्पज मशीन आहे. या मशीनचा भरपूर प्रमाणात आपण वेगवेगळ्या कारणासाठी वापर करू शकतो, हे पाहू शकताय. मित्रांनो ही सायंकाळची वेळ आहे दुसऱ्या दिवसाची. आमचं पूर्ण गवत कापून झालेलं आहे. एक एकरमधलं दुसऱ्या दिवशी सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान आमचं पूर्ण गवत हे कापून झालेलं आहे व्यवस्थितरित्या. तर मित्रांनो या मशीनची किंमत फक्त दहा हजार रुपये आहे आणि याला लागणारी जी ॲक्सेसरीज वेगळी आहे ती तुम्हाला वेगळी घ्यावी लागणार आहेत. पण या मशीनचा फायदा मित्रांनो खूप चांगला होतो आणि खूप आपल्याला शेतकरी मित्रांना हे मशीन वरदान आहे. त्यामुळे तुम्ही हे मशीन नक्की घेऊ शकता. लहान शेतकऱ्यांनाही मित्रांनो मशीन खूप चांगलं आहे. मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा, कारण का नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला त्याची नवीन उत्स्फूर्ती मिळते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.